182व्या 182 रविवारी बुद्धवंदना कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. आजच्या या रविवारी वंदनेसाठी उपस्थित असलेले पूज्य भिक्खू पञ्ञादीपजी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या आदर्श
विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर आंबेडकरांचा. भगवान बुद्ध की.
सारा ध्यान नासिका के द्वारों पर, सारा ध्यान नासिका के द्वारों पर केंद्रित करके जानते हैं, सांस भीतर आ रहा है।
त्या शरणावरती जाण्यासाठी ज्या बोधिसत्वांनी भाग पाडले, ते घटनेच्या माध्यमातून, असे ते बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी मी त्रिवार नमन करून माता रमाई यांच्या त्यागाच्या प्रती सुद्धा नमन करतो आणि 182व्या साप्ताहिक वंदनेच्या निमित्ताने आपण कणाकणाने दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल करत असलेले सर्व उपासक, या ठिकाणी आता जो संपूर्ण महाराष्ट्र, भारत तो पर्व म्हणजे 3 महिन्यामध्ये जी पुण्याची नदी या जगाच्या सर्व आकाशगंगांच्या माध्यमातून वाहत असते आणि म्हणून आपल्याला ज्यांना ज्यांना येणाऱ्या पौर्णिमेपासून ते पुढच्या 3 ते 4 महिन्याच्या 4 पौर्णिमेपर्यंत जे जे म्हणून धम्माचे सांघिक उत्सव साजरे करता येतात किंवा वैयक्तिक आपल्या घरामध्ये अष्टशील पालन करता येते, उपोसथ धारण करता येते, ते केलं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर आपण या उपोसथाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचं दान कर्म करून पुण्य कमावलं पाहिजे. कारण या कालखंडामध्ये सर्वजण अतिशय उत्साही असतात. ते धम्म ऐकण्यासाठी भिक्षू संघ सुद्धा उत्साही असतो, तो एकत्रित बसलेल्या लोकांना धम्म देण्यासाठी. आम्ही आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी दुःख निर्माण करणाऱ्या आहेत त्या ठिकाणी जास्तीत जास्त वेळ देतो आणि ज्या ज्या ठिकाणी सुख प्राप्त करण्याचं ठिकाण आहे त्या ठिकाणी मात्र काही मिनिटाचा वेळ घेतो. ही एक वर्तमान काळातील तथाकथित म्हणा की नवशिक्षित म्हणा, बौद्धांच्या बाबतीत थोडीशी खेदजनकच गोष्ट आहे. मनुष्याने आपल्या जीवनामध्ये हे जीवन कशाला मिळालेलं आहे कळाल्यानंतर मी नेहमी म्हणतो की या ठिकाणी आपण वेळ वाढवला पाहिजे रविवारचा, पण नेमकं रविवारी आपल्याला 5 मिनिटाच्या वर काही वेळ देता येत नाही. म्हणजे आपण ते जे सैरावैरा धावणारे माणसासारखे तर दिसतात राजकारणातले लोक, पण माणसाचे गुण फार कमी असतात. आम्हालाही कधी कधी तशी आठवण येते की काय अशी शंका निर्माण होते. आपण धार्मिक आहोत, धम्मावर जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे. हे बघा, बुद्धाने एवढे कष्ट केले, घर संसार त्यागला आणि आपल्यासाठी सारं काही केलं. 7 आठवडे म्हणजे 49 दिवस एका जागी बसून वेगवेगळ्या तऱ्हेचं वेगवेगळ्या पद्धतीने ज्ञानाच्या दिशेनं मनाला संचलित करून, मनाला सुनियंत्रित करून त्यांनी 4 आर्य सत्याचा शोध लावला. 49 दिवस, साती साती सात आठवडे म्हणजेच 49 दिवस ना, तर 49 दिवस त्या ठिकाणी ते सातत्य बसले. आणि त्यानंतर त्यांना प्रश्न पडला की एवढं अगाध ज्ञान, एवढं सुंदर ज्ञान याचं करायचं काय? आणि मग त्यांना त्या सारनाथ या ठिकाणी जो मृगदाळ वनामध्ये बसलेले त्यांचे पुराणे सवंगडी होते यांची आठवण झाली. कारण हे उच्च प्रकारचं ज्ञान फक्त उच्च प्रकारच्या लोकांनाच प्रथम आपण दिलं पाहिजे असं त्यांच्या मनामध्ये आलं.
आणि मग त्यांनी 11 दिवस चालून बुद्धगया ते श्रावस्ती हा पायी प्रवास केला आणि श्रावस्तीमध्ये त्यांनी ज्या तिहेरी प्रकारे म्हणजे 12 बाजूने हा धम्म तपासून पाहिला, अनुभवला, त्याचे परिणाम पाहिले आणि तेच परिणाम किती सुखाचे आहेत, ते कसे आनंदी करतात याचा अनुभव इतरांना सांगण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्यांनी सारनाथ या ठिकाणी मृगदाय वनात आले. तोच दिवस म्हणजे आता उद्या येणारी आषाढी पौर्णिमा. बघा, दरवर्षी ताडोबाच्या अरण्यातील, अभयारण्यातील भंतेजी एवढ्या वयामध्ये सुद्धा आपण त्यांची रॅली पाहत असाल, ते किती ताठरपणे चालतात, त्यांच्यामध्ये कसा जोश आहे, त्यांच्यामध्ये कसा धम्माचं बल त्यांनी निर्माण केलेलं आहे. आपल्या मनामध्ये असा का, या मंडळांच्या मनामध्ये असा प्रवाह निर्माण होऊ नाही की आपण शेवटचा एक दिवस का होत नाही पंढरपूरमध्ये त्या रॅलीत सामील झालं पाहिजे का, असा एखादा मनामध्ये प्रश्न निर्माण होऊ नये धम्माच्या बाबतीत, का पुण्याचा आणखी एखादा पुंजका आम्ही जास्तीचा कमावण्याच्या दिशेने विचार करू नाही, केला पाहिजे. तर त्या ठिकाणाहून ते आषाढी पौर्णिमेला दरवर्षी पंढरपूरला जातात. हा त्यांचा कितीतरी वर्षापासूनचा असलेला नित्यक्रम आहे. तसा आषाढी पौर्णिमाला भगवान बुद्धाने त्या 5 लोकांना जेव्हा आपला धम्म 12 पद्धतीने म्हणजे तिहेरी पद्धतीने हे 4 आर्य सत्य सांगले, 12 बाजू समजून सांगल्या त्याच्या, तेव्हा ऐकत ऐकतच त्याच्यामधला कौंडिन्य नावाचा ग्रस्त त्याच ठिकाणी अरहंत झाला आणि बाकीचे जे उरलेले 4 आहेत त्यांना त्या पौर्णिमेपासून 1 महिना लागला आणि ते आपण जुलै महिन्याच्या पुढची पौर्णिमा, मला वाटते ऑगस्टची पौर्णिमा, आणि ऑगस्टच्या पौर्णिमेमध्येच रंगपंचमी, आपले नागपंचमी त्याच महिन्यात येते ना, तर त्या नागपंचमीला हे 4 लोक राहिलेले अरहंत झाले. हा असा या 2-3 महिन्याचा असलेला काळ आहे. तर बुद्धाने तसा त्या पद्धतीने काळ झाला आणि तिथून बुद्धाच्या विचाराची सुरुवात झाली. तर आपण सुद्धा आपलं एवढं मोठं सुंदर असलेलं ऑर्गनायझेशन आहे, या ऑर्गनायझेशनचे या आठवडी वंदनेचे पडसाद निश्चितच वेगवेगळ्या भागामध्ये पडत आहेत. बघा, या ठिकाणी आपण सातत्याने ये जा चालू केली. आपल्या ग्रुपमुळे आणखी बरेचसे ग्रुप आपल्याकडे पाहून जुळल्या गेले. काही बचत गटाचे असतील, काही वेगवेगळ्या पद्धतीचे असतील, काही वेगवेगळे धार्मिक ऑर्गनायझेशन असतील, मग ते PSI असलेल्या लोकांचं, रिटायर लोकांचं ऑर्गनायझेशन असेल, त्यांच्याकडे पाहून काल मागच्या रविवारी एक्स मिलिटरी मॅन लोकांनी सुद्धा एक दुसरी ऑर्गनायझेशन करायचं ठरवलं आणि त्यांनी सुद्धा त्यांचा एक मागोवा घेतला. तर असं एक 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 या फुलामधलं पाकळीचं जे काही भाग आहे तो उमलत जातो आहे. तर आपण हे सातत्याने टिकवल्यामुळे हे सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे घडत आहेत. आता या ठिकाणी हा जो पॉम्पलेट आहे, या पॉम्पलेटमध्ये हे ओकासा मार्गदर्शन केंद्र या अनुषंगाने मागच्या रविवारी या मंडळाने याच्यामध्ये जे शिक्षण देणारे लोक आहेत ते उषाताई सोनाळे आणि लोणे सर यांनी आपल्याला प्रॅक्टिकलही दाखवलेलं आहे आणि त्याचं मार्गदर्शनही केलेलं आहे. नुसतं प्रॅक्टिकल दाखवलं नाही, मार्गदर्शन केलं नाही, तर या ठिकाणी तुम्हाला बाजूला बोर्ड दिसतोय, या साईडला तुमच्या उजव्या साईडला जो बोर्ड दिसतोय, तर या ठिकाणी काही मुली येत आहेत, पण याचा प्रचार प्रसार पालकापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि पालकापर्यंत हा प्रचार प्रसार कसा पोहोचवता येईल, आपल्या आजूबाजूचे मुलं या ठिकाणी चांगल्या ठिकाणी कसे एज्युकेशनसाठी पाठवता येतील, याचाही आपण हळूहळू प्रयत्न.